नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाची पहिली बैठक दिल्लीत संपन्न. धोरण निश्चितीत राज्यांचा सहभाग वाढवण्यासाठी चर्चा. दिल्ली विधानसभा निवडणुकीत विक्रमी मतदानाची नोंद. आपला बहुमत मिळण्याचा मतदानोत्तर चाचण्यांचा अंदाज. राज्य सरकारनं शंभर दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती आणि लोकोपयोगी योजनांना चालना दिल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबईत सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याबाबत एल अँड टी कंपनीबरोबर सामंजस्य करार. पंच्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा आज बेळगावमध्ये समारोप होणार. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महिला एकेरी टेनिस प्रकारात महाराष्ट्राच्या प्रार्थना ठोंबरे हिला रौप्य पदक. आणि आता सविस्तर वृत्त. नव्यानं स्थापन झालेल्या नीती आयोगाची पहिली बैठक आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल यांची आगामी अर्थसंकल्पाबाबतची मतं जाणून घेण्यासाठी ही बैठक झाली. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातला समन्वय अधिक सुलभपणे व्हावा तसंच विविध सरकारी विभाग आणि नीती आयोग यांच्यात समन्वय राहावा याबाबतच्या उपाययोजनांवर या बैठकीत चर्चा झाल्याचं वृत्त आहे. धोरण निश्चितीत राज्यांचा सहभाग वाढवण्यासाठी तसंच केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियान आणि मेक इन इंडिया या महत्त्वाकांक्षी योजना यशस्वी होण्याच्या दृष्टीनं राज्यांकडून सूचना मागवल्या आहेत. या सूचनांवरही बैठकीत चर्चा होणार होती. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, गृहमंत्री राजनाथ सिंग, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, कृषीमंत्री राधामोहन सिंह हेही या बैठकीला उपस्थित होते. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी काल सदुसष्ट पूर्णांक आठ शतांश टक्के इतकं विक्रमी मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं. सकाळपासूनच मतदानासाठी दिल्लीकरांनी गर्दी केली होती. मतदानासाठी असलेला प्रतिसाद पाहता निवडणूक आयोगानं काही ठिकाणी मतदानाच्या वेळेत वाढ केली होती. काल सहाशे त्र्याहत्तर उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं. मतदानानंतर जाहीर झालेल्या विविध एक्झिट पोलमध्ये आम आदमी पार्टीला बहुमत मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एका वाहिनीवर तर सत्तर सदस्यांच्या सभागृहात त्रेपन्न जागा आपला मिळतील असा अंदाज व्यक्त केला आहे. भारतीय जनता पार्टी दुसऱ्या क्रमांकावर तर त्यापाठोपाठ काँग्रेस पक्ष असेल असाही अंदाज व्यक्त होतो आहे. मंगळवारी मतमोजणी झाल्यानंतर दिल्लीतलं राजकीय चित्र स्पष्ट होईल.
राज्य शासनानं आपल्या शंभर दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती दिली असून त्याद्वारे लोकोपयोगी योजनांना चालना मिळाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातल्या आघाडी सरकारला शंभर दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मुंबईत झालेल्या वार्ताहर परिषदेत ते काल बोलत होते.
शेतीच्या संदर्भात शाश्वत योजना आम्ही तयार करतो. वेगवेगळ्या लोकांच्या आशा आणि अपेक्षा पूर्ण होण्याकरता आपले सरकार हे ई पोर्टल आम्ही तयार केलं आहे आणि सगळ्याच खात्यांमध्ये आमचे जे मंत्री आहेत ते पूर्णपणे लक्ष घालून लोकाभिमुख निर्णय हे घेत आहेत. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या जुन्या सरकारने वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवल्या, त्या गोष्टींवर आम्ही कारवाई सुरू केली आहे.
जाचक असणारे टोल बंद करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. सरकारच्या कामगिरीच्या मूल्यमापनासाठी शंभर दिवसांचा कालावधी तोकडा असल्याचं सांगून काँग्रेस करत असलेले दोषारोप निराधार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांवर ओढवलेल्या संकटाला आधीचं काँग्रेस सरकार जबाबदार असून सिंचनाचे प्रकल्प मार्गी न लावल्यानं शेतकरी हतबल झाल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून पाच हजार गावं दुष्काळमुक्त करण्यासाठी शासनानं पावलं उचलली असून राज्यात दोन हजार आठशे ठिकाणी प्रत्यक्ष कामांना सुरुवात झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सीसीटीव्ही लावण्याबाबत एल अँड टी कंपनीबरोबर सामंजस्य करार, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं विकेंद्रीकरण, न्यायाधीशांच्या एकशे एकोणऐंशी नवीन पदांची निर्मिती, पोलिसांना घरं, चंद्रपूर इथं दारूबंदी असे महत्त्वपूर्ण निर्णय सरकारनं घेतल्याचं फडणवीस म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सरकारचा लेखाजोखा शंभर दिवसांचा या पुस्तिकेचं प्रकाशन झालं. सुरक्षेच्या दृष्टीनं मुंबईत सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केला. एकूणच या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे मुंबईच्या सुरक्षेत किती वाढ होईल आणि मुंबईप्रमाणेच राज्यातल्या इतर शहरांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याबाबत काय परिस्थिती आहे यावर पत्रकार संतोष माळकर यांनी दूरध्वनीवरून प्रतिक्रिया दिली आहे.
सीसीटीव्ही लावण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे तो निश्चितच स्वागतार्ह आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे, सीसीटीव्ही हा प्रतिबंधात्मक उपाय असू शकत नाही. सीसीटीव्ही मध्ये सीसीटीव्हीमुळे हल्ले रोखणार रोखले जाणार नाहीत किंवा इतरही गुन्हे रोखले जाणार नाही. मात्र ज्यांनी गुन्हे केले ते मात्र याच्यातून पकडले जाऊ शकतात आणि पुढच्या गुन्ह्यांना प्रतिबंध लागू शकतो. जसं मुंबईत सीसीटीव्ही लावण्याचा प्रयत्न आता राज्य सरकार करते आहे, तसंच इतरही राज्यातील इतर शहरांमध्येही असेच सीसीटीव्ही लागले पाहिजेत. त्याला कारण असं की अतिरेकी किंवा गुन्हेगारांचा धोका हा फक्त मुंबई शहरापुरता मर्यादित नाही, तर तो संपूर्ण राज्यभर आता त्याचा धोका वाढलेला आहे. पुण्यात बॉम्बस्फोट झाले, औरंगाबादमध्ये बॉम्बस्फोट झाले आणि इतर अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट होण्याची शक्यता आहे, अतिरेक्यांचा हल्ला होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे इतरही राज्यातील इतरही छोट्या शहरांमध्ये हे सीसीटीव्ही कॅमेरे लागले पाहिजेत. आज आपली अवस्था अशी झाली आहे की आपण पिंजऱ्यात आहोत आणि अतिरेकी बाहेर आहे. अतिरेकी कधी हल्ला करतील, कधी आत शिरतील ह्याचा नेम नाही. अशा वेळेस सीसीटीव्ही मार्फत त्याचा नुसतं लावून उपयोगाचा नाही, तर त्याचा जास्तीत जास्त ऑपरेटिंग त्याचं झालं पाहिजे, त्याचं मेंटेनन्स झालं पाहिजे. काय होतं, एखादी गोष्ट बसवली जाते, केली जाते, पण त्याच्या मेंटेनन्समध्ये कुठेतरी त्रुटी राहतात आणि मग सगळा गोंधळ होतो. तर मेंटेनन्सही तितकाच महत्वाचा आहे. पण एनिवे सरकारने हा जो निर्णय घेतलाय तो निश्चितच स्वागतार्ह आहे. ह्याच्या अगोदरच अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लागायला पाहिजे होते, पण नाही झालं. या नवीन सरकारचा सरकारने ते धाडस केलंय. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की सुरक्षा हा विषय हा सरकार, पोलीस आणि इतर यंत्रणांपुरताच मर्यादित न राहावा. नागरिकांनी त्याच्यात कसं सहभाग घ्यावा आणि ज्यावेळेस नागरिकांचा शंभर टक्के सहभाग अशा गोष्टींमध्ये असतो तेव्हा अतिरेकी असो की कुठलाही गुन्हेगार असो, त्याचं धाडस होत नाही की तो पुन्हा गुन्हा करेल. त्यामुळे नागरिकही अधिक सतर्क राहिले पाहिजेत, अधिक सजग राहिले पाहिजेत आणि ते जेव्हा अशा पद्धतीने या प्रिव्हेन्शन याच्यामध्ये प्रतिबंधात्मक उपायामध्ये सहभागी होतील तेव्हा कोणाचीही बिशाद नाही इथे गुन्हे करायची.
राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन झाल्यापासून शासकीय कामांना वेग आला आहे. मंत्रालयात मंत्री भेटतात आणि आपली कामं होतात असा विश्वास लोकांमध्ये निर्माण झाला आहे, असं शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. काल राज्य सरकारनं आपल्या कारकिर्दीचे शंभर दिवस पूर्ण केल्याबद्दल त्यांनी मुंबई दूरदर्शनशी संवाद साधला.
शंभर दिवस आज सरकारला होत आहेत आणि या शंभर दिवसात एक गोष्ट सांगायची झाली तर ह्या सरकारमधले मंत्री, मुख्यमंत्री फायली वाचतात आणि फायलींवर निर्णय घेतात. आमच्या फायली दाबून ठेवल्या जातात असं मंत्रीच मागच्या सरकारमध्ये म्हणायचे, तसं आता होत नाही.
राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलं असून गेल्या शंभर दिवसांमध्ये पाचशेच्या वर आत्महत्या झाल्याचं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल सांगितलं. सरकार जनसामान्यांसाठी नव्हे तर फक्त मूठभर लोकांसाठी काम करत आहे असा आरोप त्यांनी केला. नागपूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपा सरकारनं निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत ही जनतेची दिशाभूल असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं.
विदर्भ आणि मराठवाड्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकार पुरेशी मदत करत नसल्याची टीका त्यांनी केली.
गरीब माणसांकरता, शेतकऱ्यांकरता सामाजिक दृष्टिकोनातून कामगारांच्या संदर्भामध्ये कुठलाही ठोस निर्णय या सरकारने घेतला नाही. फक्त ठराविक उद्योगपतींना आणि पुंजीपतीवाल्यांनाच फक्त सहकार्य करण्याचं आणि त्यांना मदत करणाऱ्या योजना पुढे आणण्याचाच प्रयत्न या सरकारने केल्याचं चित्र शंभर दिवसाच्या त्यांच्या कामकाजामधून स्पष्ट होत आहे.
पक्ष संघटना मजबूत करणं तसंच सामाजिक सद्भाव आणि सामाजिक प्रश्नांकरता संघर्षाची दिशा ठरवण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राज्यस्तरीय संमेलन पुण्यात बालेवाडी इथं होत आहे. दोन हजार सतरामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणनीतीवर देखील या संमेलनात चर्चा झाली. संमेलनाच्या उद्घाटनासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, अजित पवार, दिलीप वळसे पाटील, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित होते. आज या संमेलनाचा समारोप होणार असून प्रसारमाध्यमं, सोशल मीडिया आणि राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका या विषयावर आज चर्चा होणार आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरता काँग्रेस पक्षानं गोंदिया इथं काल शेतकरी मोर्चा काढला होता. आमदार गोपालदास अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या मोर्चात शेतकरी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. धानाला प्रति क्विंटल पाचशे रुपये बोनस देण्यात यावा, गॅस पुरवठा धोरण पूर्ववत करण्यात यावं, धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी एक हजार रुपये अनुदान द्यावं या आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी या आंदोलनात सहभागी होऊन जिल्हाधिकाऱ्यांना आपलं मागण्यांचं निवेदन दिलं. बिहारमधला राजकीय पेच अजूनही कायम आहे. राज्य मंत्रिमंडळानं विधानसभा बरखास्त करण्याची शिफारस मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांनी केली आहे. तर सत्ताधारी संयुक्त जनता दलाच्या आमदारांनी मांझी यांना गटनेतेपदावरून हटवण्याचा निर्णय घेतल्यानं बिहारमध्ये राजकीय पेच निर्माण झाला आहे. मांझी यांच्या मंत्रिमंडळातील वीस जणांनी राज्यपालांकडे राजीनामा दिल्याची माहिती मिळाली आहे. संयुक्त जनता दलाच्या एकशे अकरा आमदारांपैकी सत्त्याण्णव जणांनी नितीश कुमार यांची नेतेपदी निवड करून मांझी यांना पदावरून दूर केलं आहे. संख्याबळ आपल्या बाजूनं असल्यानं सरकार स्थापनेसाठी दावा करणार असल्याचं नितीश कुमार यांनी नेतेपदी निवड झाल्यावर सांगितलं.
तर विधायक दलाची बैठक बोलावण्याचा अधिकार आपल्याला असल्यामुळे ही बैठक अवैध असल्याचं मांझी यांचं म्हणणं आहे. याआधी मंत्रिमंडळानं विधानसभा बरखास्त करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली होती. बिहारमधल्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक घेतली. दरम्यान नीती आयोगाच्या बैठकीसाठी मांझी नवी दिल्लीत असून आज संध्याकाळी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरमध्ये राज्यसभेच्या चार जागांवर झालेल्या निवडणुकीत पीडीपीनं दोन जागांवर विजय मिळवला आहे, तर काँग्रेस आणि भाजपाला प्रत्येकी एक जागा मिळाली आहे. या निवडणुकीत पीडीपीचे फैयाज अहमद मीर आणि नाझीर अहमद लवे यांनी विजय मिळवला. भाजपाचे शमशेर सिंग मनहास आणि काँग्रेसचे गुलाम नबी आझादही विजयी झाले आहेत. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका अकरा, बारा आणि तेरा फेब्रुवारीला रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
रायगडसह कोकणातल्या खारबंदिस्तीच्या रखडलेल्या कामांना नव्या सरकारकडून सुरुवात होईल अशी आशा अलिबागचे आमदार सुभाष पाटील यांनी व्यक्त केली. अलिबाग तालुक्यातल्या पोयनाड इथं आयोजित शेतकरी मेळाव्यात ते काल बोलत होते. इथल्या समुद्रकिनाऱ्यावरील भातशेतीची गंभीर समस्या पुढे येत आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून हजारो एकर भातशेतीमध्ये खारफुटी झाल्यानं बाधित भातशेतीची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसंच यावर्षी आंब्याच्या उशिरा मिळणाऱ्या फळपिकाचा मुद्दा पुढे आणून सरकारकडून योग्य भरपाई मिळवण्यासाठीचा ठराव यावेळी करण्यात आला. महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं रमाबाई आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं हस्तांतरण काल पुण्यात महापालिकेकडे करण्यात आलं. रिपब्लिकन पक्षाचे नेते दीपक निकाळजे यांनी महापौर दत्तात्रय धनकवडे यांच्याकडे पुतळा सुपूर्द केला. ज्येष्ठ समाजवादी नेते भाई वैद्य, समितीचे मुख्य संयोजक वि वा बागुल, अभय छाजेड, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर यशवंत मनोहर यावेळी उपस्थित होते. आंबेडकरांना केवळ अभिवादन नव्हे तर त्यांच्या क्रांतीचं तत्त्वज्ञान समजून घ्यायला हवं असं मनोहर यांनी यावेळी सांगितलं.
महिलांचे बचत गट आणि त्याच्याशी संबंधित व्यवसाय हा केवळ एक उपक्रम नाही तर ते एक आर्थिक आंदोलन आहे, असे उद्गार अर्थ, नियोजन आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काढले. ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महिला स्वयंसहाय्यता बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन मुनगंटीवार यांच्या हस्ते काल चंद्रपूर इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. बचत गटाच्या सदस्य महिलांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. दारिद्र्य रेषेखाली असूनही उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बचत गट महिलांना या कार्यक्रमात राजमाता जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या प्रदर्शनाचं हे पाचवं वर्ष असून यंदा सत्तेचाळीस महिला बचत गटांनी या उपक्रमात भाग घेतला आहे. मुंबईजवळ असलेल्या नव्या मुंबईचा झपाट्यानं विकास होताना दिसतोय. मात्र दुसरीकडे रेल्वे स्थानक परिसरातल्या रस्ते तसंच वाहनतळांवर अनधिकृत हातगाड्या आणि विविध स्टॉल्सनं अतिक्रमण केलं आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना मूलभूत सोयीसुविधांसाठी झटावं लागत आहे.
नवी मुंबईतील ऐरोली, कोपरखैराणे, तुर्भे या रेल्वे स्थानकाबाहेर असणाऱ्या वाहनतळांवर अनधिकृतपणे भाजीवाले, मासेवाले, चायनीज गाड्या, दाबेली, वडापाव यांच्या गाड्या आणि स्टॉल सुरू असल्याचं दिसत आहे. ऐन गर्दीच्या वेळी या वाहनतळांवर हे सगळे उद्योग बिनदिक्कतपणे आणि अनधिकृतपणे सुरू आहेत. अनधिकृतपणे रस्त्यावर व्यवसाय करताना दररोजच्या होणाऱ्या त्रासापासून लवकर सुटका व्हावी यासाठी हे फेरीवाले नवी मुंबई महानगरपालिकेकडे अधिकृत जागेची मागणी करत आहेत.
त्यांच्यासाठी जरा पर्याय म्हणून त्यांना काय परि त्यांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी जर कुठेतरी जागा, हॉकर झोन जर मिळून दिलं तर अतिउत्तम होईल आणि आम्ही त्यांचं स्वागतच करू.
राजकीय नेत्यांच्या आशीर्वादामुळे हे खाद्य विक्रेते केवळ पदपथ अडवून थांबताना दिसत नाहीत, तर आपलं साहित्य, धोकादायक गॅस सिलेंडर, अन्नपदार्थ तयार केल्यानंतर उरलेलं टाकाऊ साहित्य हे सुद्धा याच परिसरात टाकताना दिसतात. या साऱ्यामुळे अस्वच्छता, रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झाला आहे. या साऱ्याला सामान्य नागरिक आता कंटाळला आहे. मात्र स्थानिक नगरसेवक कधी या स्टॉलवाल्यांना, हातगाडीवाल्यांना समर्थन देतात तर कधी त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आवाज उठवतात. मात्र या साऱ्यात सामान्य माणूस काय मार्ग निघतो याची वाट पाहतोय.
उन्नत भारत निर्माण करायचा असेल तर शिक्षण आणि ज्ञान खेडोपाडी पोचवण्याची गरज असून त्यासाठी शिक्षित युवकांनी पुढाकार घ्यायला हवा, असं मत प्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर विजय भटकर यांनी व्यक्त केलं. ते काल नागपुरात नागभूषण पुरस्कार स्वीकारल्यानंतर बोलत होते.
नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भटकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. एक लाख रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आतापर्यंत देशांच्या श्रीमंतीची व्याख्या वेगळी होती. तिथला पैसा, सोन्याच्या खाणी, क्रूड ऑइल यावरून ते ठरत होतं. मात्र आता ज्ञान, आचरण यावरून देशाची श्रीमंती ठरते असं ते म्हणाले. जोपर्यंत कृषी तंत्रज्ञान विकसित होणार नाही तोपर्यंत भारतातल्या शेतीच्या आणि शेतकऱ्यांचा विकास होणार नाही असंही त्यांनी सांगितलं. सध्याच्या राजकारणात भारतीय मुस्लिमांची भूमिका या विषयावर इंडो अरब सोसायटीतर्फे काल मुंबईत एक चर्चासत्र झालं. इतर देशात बहुसंख्येनं एकाच धर्माचे नागरिक आढळून येतात, मात्र भारत हा असा देश आहे की जिथे विविध धर्माचे नागरिक आढळून येतात. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मुस्लिमांचं महत्त्वाचं योगदान आहे. तसंच आताच्या बदलत्या राजकारणातही मुस्लिमांची भूमिका महत्त्वाची ठरेल असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. मालवण तालुक्यातल्या मसुरे आंगणेवाडी इथल्या भराडी देवीच्या वार्षिक जत्रोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. या जत्रोत्सवासाठी देशाच्या विविध भागातून येणाऱ्या चाकरमान्यांसाठी रेल्वे आणि एस टी प्रशासनानं विशेष गाड्यांचं आयोजन केलं आहे. दोन दिवस चालणाऱ्या या जत्रेसाठी आंगणेवाडी गाव आकर्षक विद्युत रोषणाईसह फुलांच्या आराशीनं सजलं आहे. शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत आदींनी भराडी देवीचं दर्शन घेतलं. मुंबईकर आणि खरं तर सगळेच कलाप्रेमी आतुरतेनं वाट पाहत असणाऱ्या काळा घोडा महोत्सवाला मुंबईत कालपासून सुरुवात झाली. या महोत्सवाचं हे सोळावं वर्ष. सिने अभिनेता अभिषेक बच्चन आणि अभिनेत्री अक्षरा हसन यांच्या हस्ते या फेस्टिवलचं काल उद्घाटन झालं. आपल्या विविध कलात्मक गुणांना वाव देण्यासाठी नवीन कलाकारांना हक्काचं व्यासपीठ या महोत्सवाच्या निमित्तानं मिळतं. नाविन्यपूर्ण अशा कला हे नवोदित कलाकार इथं सादर करतात. पंधरा फेब्रुवारीपर्यंत कलाप्रेमींना या महोत्सवाची मजा अनुभवता येणार आहे.
दीप बुझा है लेकिन बाती सो जाती है। हाँ, मैंने छू कर देखा।
गझल गायकीला एका वेगळ्या उंचीवर नेणाऱ्या जगजीत सिंग यांची आज जयंती. आठ फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीसला राजस्थानातील गंगानगर इथं जगजीत सिंग यांचा जन्म झाला. जगमोहन सिंग असं त्यांचं नाव होतं. जगजीत सिंग यांनी I A S अधिकारी बनावं अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. मात्र गायनाची आवड असणाऱ्या सिंग यांनी मुंबई गाठली. त्यांच्या गायनाची कारकीर्द सुरू झाली आणि त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. गझलबरोबरच त्यांनी भजन, भक्तिगीतं, लोकगीत आणि शास्त्रीय गीतांचंही गायन केलं. त्यांच्या या क्षेत्रातल्या योगदानाबद्दल दोन हजार तीनमध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये सरकारनं त्यांच्या सन्मानार्थ पोस्टाचं तिकीटही प्रकाशित केलं होतं.
मेरी प्रीत अमर कर दो, होठों से छू लो तो मेरा गीत अमर कर दो. ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन. जब प्यार करे कोई तो देखे केवल मन, नई रीत चला कर दो, ये रीत अमर कर दो, नई रीत.
देशानं अंतराळ प्रकल्पांना गती दिली असून येत्या ऑक्टोबरपर्यंत भारतीय अंतराळ संशोधन संस्था विशेष अंतराळ वेधशाळेची उभारणी करणार आहे, असं आयुकाचे प्राध्यापक दीपांकर भट्टाचार्य यांनी सांगितलं. अंतराळ विज्ञान विषयावर आज मुंबईत नेहरू केंद्रात त्यांचं व्याख्यान झालं. सामान्य नागरिकांना अंतराळ प्रकल्पांची ओळख करून देण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मराठी रंगभूमीला शंभर वर्षांहून अधिक अशी गौरवशाली परंपरा आहे. ही नाट्य परंपरा टिकवून ठेवण्यासाठी आणि तिच्या विकासासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. बेळगाव इथं सुरू असलेल्या पंच्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनात ते काल बोलत होते. प्रायोगिक तसंच संगीत नाटकांसाठी नाट्यगृह उपलब्ध करून देण्याबाबतही सकारात्मक विचार केला जाईल, असं ते म्हणाले. नाटकांना सरकारी अनुदान वेळेवर मिळेल, असं आश्वासन त्यांनी दिलं.
मला असं वाटतं की प्रायोगिक आणि समांतर रंगकर्मीसाठी हक्काचं थिएटर असलं पाहिजे, ही देखील अरुणजी आपली सातत्याने मागणी होती. मला असं वाटतं सात आठ वर्षापूर्वी भर पावसामध्ये विजय तेंडुलकरजींनी देखील एक खूप त्याच्याकरता आंदोलन देखील केलं होतं. तर निश्चितपणे हाही जो विचार आहे हा निश्चितपणे राज्य सरकार त्याच्यावर गांभीर्याने कारवाई करेल आणि तोही पुढे नेण्याच्या दृष्टीनं आपलीच मदत घेऊन कसं ते पुढे नेता येईल याच्याकडे आम्ही निश्चितपणे लक्ष देऊ.
व्यावसायिक नाटक हे केवळ मुंबई पुण्यापुरतंच सीमित न राहता ते इतरत्रही पोहोचलं पाहिजे असं आवाहन नाट्य संमेलनाध्यक्ष फैयाज यांनी आपल्या भाषणातून काल केलं होतं. नाट्यगृहांची दुरवस्था तसंच नाट्यप्रयोगांच्या संख्येतली घट या बाबीकडे नाट्य परिषदेनं गंभीरपणे पाहण्याची गरज आहे. तरुण वर्गाला आवडतील अशी नाटकं रंगभूमीवर आली पाहिजेत असं मत नाट्यसंमेलनाचं उद्घाटन करताना शरद पवार यांनी व्यक्त केलं होतं. दरम्यान महाराष्ट्र एकीकरण समितीचे प्रमुख किरण ठाकूर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सीमा प्रश्नाबाबत चर्चा केली. सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन पंतप्रधानांकडे जाऊ असं आश्वासन फडणवीस यांनी ठाकूर यांना दिलं. आजही संमेलन नगरीत विविध कार्यक्रम होत असून या कार्यक्रमांना नाट्यरसिकांनी गर्दी केली आहे. नाट्यसंमेलनाचा समारोप सोहळा आज संपन्न होणार आहे. भारतीय क्रिकेट संघातील अनुभवी जलदगती गोलंदाज ईशांत शर्मा गुडघ्याच्या दुखापतीमुळे आगामी विश्वचषक स्पर्धेत खेळू शकणार नाही. काल झालेल्या वैद्यकीय चाचणीत ईशांत शर्मा तंदुरुस्त आढळला नाही, त्यामुळे त्याचा संघात समावेश झाला नाही. मात्र रोहित शर्मा, भुवनेश्वर कुमार आणि रवींद्र जडेजा हे तीन दुखापतग्रस्त खेळाडू वैद्यकीय चाचणीत यशस्वी झाले. ईशांतऐवजी मोहित शर्माचा संघात समावेश करण्यात आला आहे. केरळमध्ये सुरू असलेल्या पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आजच्या आठव्या दिवशी महिला एकेरी टेनिस स्पर्धेत महाराष्ट्राच्या प्रार्थना ठोंबरे हिनं रौप्य पदकाची कमाई केली. दरम्यान काल सातव्या दिवशी एकता शिर्केनं धनुर्विद्या प्रकारात इंडियन राऊंडमध्ये सुवर्णपदक पटकावलं. एकतानं महिलांच्या सांघिक गटात कांस्य पदकही जिंकून दिलं. जलतरणात शंभर मीटर ब्रेस्टस्ट्रोक प्रकारात महाराष्ट्राच्या मोनिका गांधीनं रौप्य पदकाची कमाई केली, तर शंभर मीटर फ्रीस्टाईल प्रकारात महिला गटात अदिती घुमटकरनं आणि पुरुष गटात वीरधवल खाडेनं रौप्य पदक मिळवलं. सत्तावीस सुवर्ण, छत्तीस रौप्य आणि सव्वीस कांस्य पदक अशा एकूण एकोणनव्वद पदकांसह महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी कायम आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाची पहिली बैठक दिल्लीत संपन्न. धोरण निश्चितीत राज्यांचा सहभाग वाढवण्यासाठी चर्चा. दिल्ली विधानसभा निवडणुकीत विक्रमी मतदानाची नोंद. आपला बहुमत मिळण्याचा मतदानोत्तर चाचण्यांचा अंदाज. राज्य सरकारनं शंभर दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती आणि लोकोपयोगी योजनांना चालना दिल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबईत सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याबाबत एल अँड टी कंपनीबरोबर सामंजस्य करार.
पंच्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाचा बेळगावमध्ये आज समारोप होणार. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महिला एकेरी टेनिस प्रकारात महाराष्ट्राच्या प्रार्थना ठोंबरे हिला रौप्य पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.